पाशा पटेल यांच्या बोलण्याचा वेगळा अर्थ असेल, पण मीडियाने त्यांच्या वक्तव्याचा वेगळा अर्थ घेतला, त्यामुळे मीही मीडियाशी जपूनच बोलतो. पालकमंत्री चंद्रकांत पाटील. पाशा पटेल हे एक शेतकरी नेते आहेत. त्यांनी जे वक्तव्य केलं आहे त्याबाबत मी त्यांना विचारतो, मात्र त्यांचा बोलण्याचा अर्थ वेगळा असेल. मीडियाने त्यांच्या वक्तव्याचा अर्थ वेगळा घेतला, यामुळे मीही मीडियाशी जपूनच बोलतो, असे वक्तव्य मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. ते SANGLI मध्ये बोलत होते. मनोज जरांगे पाटील यांनी आता आंदोलन न करता थेट वही पेन घेऊन सरकारशी चर्चा करावी. सरकार त्यांच्याशी चर्चा करण्यास तयार आहे. मराठा आरक्षण उपसमितीमधून खूप काही गोष्टी मराठा समाजाला मिळालेल्या आहेत. SCBC आरक्षणाचा लाभ मोठ्या प्रमाणात मराठा समाजाला झालेला आहे. मनोज जरांगेंनी केलेल्या मागणीत खूप काही गोष्टी साध्य झालेल्या आहेत. असं न करता मुंबईला जाणार, उपोषण करणार असं मनोज जरांगे जर म्हणत असतील तर लोकशाहीमध्ये प्रत्येकाला सनदशीर पद्धतीने आंदोलन करण्याचा अधिकार आहे. चर्चा करून मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटेल.
कायम येणार, कारण ही आपल्या कर्माची फळं आहेत म्हणून.
मी पाशा पटेलांशी बोलतो, कारण तुमचं काय झालंय सगळ्यांचं, मी तुम्हाला दोष देत नाही, पण ते धचं मा तुम्ही लई करता.
शेतकऱ्यांच्या कर्माची फळं आहेत.
मी जर पाशांशी बोलतो मग सांगतो.
म्हणजे बोलणं योग्य आहे का असं?
नाही, त्यांनी असं म्हटले, त्यांनी म्हटले की वर्षातले 322 दिवस असेच राहणार.
नाही, नाही. मुळात पाशा पटेल हे बेसिक म्हणजे तळातला शेतकरी नेता असल्यामुळे असं ते बोलणार नाहीत. पण आता माझ्या बाबतीत 10 वेळा घडलंय की मी काय बोललो, तुम्ही काय दाखवलं, आंदोलनं काय झाली, आंदोलन मागे घेतली गेली, त्यामुळे तुमच्याशी बोलताना खूप सांभाळून बोलायला लागतं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.